श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गणेश चतुर्थीपासून प्रत्येक भक्तांच्या घरी गणपती बाप्पा हे विराजमान होतात. यामध्ये बरेच जण दीड दिवसाचा गणपती बसवतात, बरेच जण तीन, पाच, सात, नऊ, अकरा अशा दिवसांचा गणपती हे आपल्या घरामध्ये बसवत असतात. आणि पहा, हे दिवस आनंदात उत्साहात गेल्यानंतर गणपती बाप्पांचं विसर्जन करण्याचा दिवस येतो. आणि पहा, गणपती बाप्पांना आपण निरोप देताना काही विशेष प्रथा पाळल्या जातात. गणेश विसर्जन करत असताना कोणता मंत्र म्हणावा, कशी पूजा करावी, कोणते नियम हे विसर्जन करताना आपण पाळले पाहिजेत. त्याचबरोबर गणपती बाप्पांचं विसर्जन करताना ही एक चूक आपण अजिबात केली नाही पाहिजे. ही चूक आपण केली तर आपल्याला जेवढं बी आपण पूजापाठ केलेली आहे, सेवा केलेली आहे, त्याचं फळ हे मिळत नाही. हे सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या नव्याण्णव टक्के लोकांना माहीत देखील नसतील. त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ही अशी कोणती चूक आहे जी आपल्याला करायची नाही याबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम गण गणपती नमः हे लिहायला देखील विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर देखील करा. तर पहा, गणपती बाप्पांचं विसर्जन करताना सुद्धा आपल्याला काही नियम आहेत तर ते पाळायचे असतात. येत्या सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अनंत चतुर्दशी आलेली आहे आणि याच दिवशी गणपती बाप्पांचं विसर्जन करण्यात येणार आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी सकाळी तुम्हाला लवकर उठून स्नान वगैरे करून गणपती बाप्पांची विधिवत पूजा अर्चा करायची आहे आणि शुभ मुहूर्तावर गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. विसर्जन करताना तुम्हाला एक लाकडी पाट घेऊन जायचा आहे आणि त्यावरती एक लाल कलरचा कपडा किंवा जे आसन असतं तर ते तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर त्या कपड्यावरती तुम्हाला तांदळाने स्वास्तिक काढायचं आहे आणि त्या स्वास्तिकवरती गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला उचलून ठेवायची आहे. यानंतर जिथे तुम्हाला गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे त्या ठिकाणी घेऊन जायचं आहे आणि त्याचबरोबर गणपती बाप्पांची फळे, फुले, चंदन, गुलाल आणि तर या सर्व वस्तूंनी गणपती बाप्पांची पूजा करायची आहे.
आणि उत्साहामध्ये तुम्हाला गणपती बाप्पांना त्या तलावावरती घेऊन जायचं आहे, त्या नदीच्या किनारी तुम्हाला घेऊन जायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची विधिवत आरती करायची आहे आणि आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी गणपती बाप्पांकडून आशीर्वाद देखील मिळवायचे आहेत. गणपती बाप्पांच्या विसर्जनाच्या वेळी मंत्रोच्चार केल्याने गणपती बाप्पा प्रसन्न होतात आणि भक्तांवरती आशीर्वादांची बरसात करतात आणि त्यांच्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी राहावी यासाठी ते आशीर्वाद देतात. गणेश विसर्जन करत असताना तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. ओम यांतु देवगणा सर्वे पूजा मादाय माम किम इष्ट काम समृद्ध पुनर्यापी पुनराग मनायच. तर हा जो मंत्र तर हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि हा मंत्र म्हणून आपल्याला गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. हे विसर्जन करत असताना आपल्याकडून पहा एक चूक होते, तर ती चूक आपल्याला अजिबात करायची नाही. तर ती चूक कोणती आहे? जेव्हा आपण गणपती बाप्पांचं विसर्जन करतो तेव्हा आपण मूर्ती दोन्ही हातामध्ये घेत असतो, तेव्हा गणपती बाप्पांचा चेहरा हा समोरच्या दिशेला असावा. आपल्या स्वतःकडे तोंड करून गणपती बाप्पांचं विसर्जन हे करू नका, त्याचं विसर्जन हे समोर तोंड करूनच करायचं आहे. त्याचबरोबर जे निर्माल्य आहे आणि इतर वस्तू ज्या आहेत त्यासुद्धा गणपती बाप्पांबरोबर तुम्हाला विसर्जित करायच्या आहेत. गणपती बाप्पांचं विसर्जन झाल्यानंतर तुम्हाला सर्वांना प्रसाद वाटायचा आहे. गणपती विसर्जन करत असताना कुणाशीही भांडणं होणार नाही, वादविवाद कलह होणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पाचं विसर्जन करण्यासाठी मूर्ती घेऊन जाताना कोणत्याही प्रकारचं खंडित ती मूर्ती होणार नाही याची विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे. तसेच विसर्जन करताना पाण्यामध्ये जात असताना विशेष काळजी देखील घ्यायची आहे. गणपती बाप्पांचं विसर्जन करत असताना आपल्याला गणपती बाप्पांना गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या हे सुद्धा आपल्याला म्हणायचं आहे. गणपती बाप्पांचं तुम्ही जेव्हा तलावामध्ये किंवा नदी किनारी विसर्जन करणार आहात तिथे तुम्ही गणपती बाप्पांचं विसर्जन केल्यानंतर त्या तलावाची तिथली थोडीशी माती तुम्हाला आपल्यासोबत घरी घेऊन यायची आहे आणि ती घरी आणल्यानंतर तुम्ही जिथे गणपती बाप्पांना बसवलं होतं त्या ठिकाणी थोड्या एक दिवस तुम्हाला ती माती गणपती बाप्पांना आपण जिथे स्थापन केलं होतं त्या ठिकाणी एक दिवस ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी ती तुमची तुम्ही एका पुडीमध्ये बांधून तुमच्या घराच्या एखाद्या कोपऱ्यामध्ये ठेवू शकता. आणि अशी माती आपण घरी घेऊन आल्यानंतर ह्या मातीमध्ये गणपती बाप्पांचा आशीर्वाद असतो आणि त्यामुळे आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट येत नाही. कुटुंबामध्ये नेहमी एकोपा हा टिकून राहतो. त्याचबरोबर घरातील प्रखर पितृदोष, वास्तुदोष हा देखील दूर होऊन जातो. बरेच जण अजून एक चूक करतात. गणपती बाप्पांचं आपण जेव्हा विसर्जन करतो त्यावेळी आपण तिथून इतर कुठे आपण जात असतो, म्हणजे तिथूनच डायरेक्ट आपण कुणाच्या घरी किंवा कुठे मित्रासोबत जात असतो. जेव्हा तुम्ही गणपती बाप्पांचं विसर्जन करायला जाणार आहात तेव्हा विसर्जन झाल्यानंतर तुम्हाला थेट तुमच्या घरीच यायचं आहे.
आणि तुम्हाला डायरेक्ट घरी आल्यानंतर थोड्या वेळासाठी शांत बसून राहायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही घरी आल्यानंतर थोड्या वेळ घरामध्ये थांबल्यानंतर तुम्हाला जर कुठे जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता. परंतु विसर्जन करताना तुम्ही विसर्जन केल्यानंतर कुणासोबतही कुणाच्या घरी किंवा कुठेही जाऊ नका, डायरेक्ट घरीच यायचं आहे. ज्या वेळेस आपण हे विसर्जन करतो त्यावेळेस गणपती बाप्पा आपल्याला आशीर्वाद देतात आणि हे आशीर्वाद डायरेक्ट आपल्याला आपल्या घरी घेऊन यायचे असतात. घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदावी यासाठी आपल्याला थोड्या वेळ घरामध्ये बसायचं असतं. त्याचबरोबर आपण गणपती बाप्पांना जेव्हा आपल्या घरामध्ये स्थापन करतो त्यावेळेस आपण त्या गणपती बाप्पांशेजारी एक कलश देखील स्थापन करत असतो आणि ते कलशातले जे पाणी आहे तर ते आपल्याला घरामध्ये संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे आणि उरलेलं पाणी जे आहे तर ते तुम्हाला एका बॉटलमध्ये भरून ठेवायचं आहे. तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील तर मुलांच्या लहान मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ते पाणी थोडं थोडं रोज टाकायचं आहे, कारण गणपती बाप्पा हे विद्येचे ज्ञानाची देवता आहे. आणि जर आपण असे पाणी मुलांच्या आंघोळीच्या पाण्यात टाकले तर मुलांच्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये प्रगती होते, कारण हे पाणी अभिमंत्रित झालेलं असतं, यामध्ये गणपती बाप्पांचा आशीर्वाद असतो. अशा पद्धतीने विसर्जन करताना गणपती बाप्पांच्या ह्या पाण्याचा उपाय सुद्धा आपल्याला करायचा आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.